अर्धी वाटी, तिला जोडून परत दुसरी अर्धी वाटी, आडवी रेष,
दुसरी वाटी. उभी रे.
उभी रेष, परत अजून दुसरी उभी रेष आणि वर आडवी रेष, डाव्या हाताकडून उजव्या हाताकडे.
ला अजून एक आडवी रे.
ओके, चला पुढे कोण आहे? चला ईश्वरी. चला ईश्वरी
आताच नाही करायचं, आताच नाही करायचं, फक्त अक्षर.
ओके, हा लक्ष द्या, कडू कुठे तुमचा? ओके, हाय लक्ष. बघा, अर्धी वाटी, दुसरी अर्धी वाटी, बोला, आडवी रेष, उभी रेष, पुन्हा ए उभी रेष आणि डावीकडून उजवीकडे आडवी रेष. काय झाला हा? ऍक्शन करा. आ ओके, चला पुढे, चला पुढे, पुढे कोण आहे? हा प्रिया आणि प्रिया आणि सर्वेश.
सर्वे.
ओके, रेडी. तुम्ही मला सांगा कसं काढायचं आहे. मला सांगायचं कसा काढायचा. पहिल्यांदा काय काढू?
एक वाटी,
एक वाटी का अर्धी वाटी?
अर्धी वाटी, परत अर्धी वाटी, अर्धी
अर्धी वाटी, परत अर्धी वाटी, आडवी रेष, उभी रेष, उभी रेष. हा, आडवी रेष कशी काढायची? डावीकडून उजवीकडे. ओके, चला पुढे. पुढे कोण आहे? अथर्व आणि आयुष. ओके, चला मला सांगा, मला येत नाही बरं का, तुम्ही सांगायचे. ओके, काय करू? अर्धी वाटी, ओके, आडवी रेष, उभी रेष, उभी रेष, आडवी रेष कुठून? डावीकडून उजवीकडे. ओके, चला पुढे कोण आहे? आर्यन आणि ओके, बघा, हा रेडी, बघा, सांगा.
अर्धी वाटी,
अर्धी वाटी, परत अर्धी वाटी, आ आडवी रेष, उभी रेष, परत उभी रेष, परत डावीकडून आडवी रेष. ओके, चला पुढे कोण आहे? तेजू आणि तेजू कुठे? तेजू आणि वेदांत. ओके, तुमचा चॉक. हा रेडी. बघा, पहिल्यांदा काय काढायचं? लक्ष नाही तुझं अभिनव. पहिल्यांदा काय काढायचं?
अर्धी वाटी,
अर्धी वाटी, नंतर डावीकडून उजवीकडे आडवी रेष. ओके, चला पुढे. गोटू खेळू नको रे. ओके, कोणाची जोडी रे ही? तू इकडे बघ. हा, बाकीचे आवाज नकोय. सिद्धी आणि वेदांत. हा तुम्ही हा, आता हे दोघं सांगतील, तुम्ही फक्त ऐकायचं. ओके, हा सांगा कसं काढायचं, मोठ्याने सांग. अर्धी वाटी, परत अर्धी वाटी, आडवी रेष, उभी रेष, उभी रेष, डावीकडून उजवीकडे आडवी रेष. ओके, चला पुढे. कोण आहे पुढे? पुढे तू पक्ष. ओके, हा रेडी. हा बघा, हा काय काढलं रे? अर्धी वाटी. आता काय काढू? परत अर्धी वाटी, आडवी रेष, उभी रेष, उभी रेष, उभी रेष. थोडी चुकली बरं का, फडक कुठं आहे? नाही, उभी रेष थोडी तिरपी झाली रे बाबा. हा हे इथं खटकी ना त्याच्यामुळे. ओके, आणि उडून डावीकडून उजवीकडे आडवी रेष. काय झाला हा? आ आ आ आ. चला आता खडू आहे तुमच्याकडे? तुमच्याकडे खडू आहे का? ते कोणी चुकत असेल तर सांगायचं त्याला, असं नाही काढायचं, असं काढ म्हणून. हळूहळू. शाबास. आता विमान काढे, व्यवस्थित काढायचं. इशू ईश्वरी घाई नाही करायची, अजिबात घाई करायची नाही, आपल्याला कुठं जायचं नाहीये. ओके, छान. ओके ओके, शबास प्रिया, छान. ओके, चला कोण काढते इकडे? हा चला आयुष काढ. ओके, आ तिरपी रेष करायची नाही, हळूहळू काढायचं.
हा, तोंडाने बोलायचं नाही, शांत राहायचंय. लिहायचं, लिहिण्यासाठी बोलायची गरज नसते. एकदम हळूहळू करायचे, घाई नाही, रेस तिरपी नाही आली पाहिजे. ती टोपी ठेवून द्यायची बाळा, ठेव पाठीमागे. ओके, छान वेदांत, छान. सक्षम हळूहळू काढायचंय सर्वे, सक्षम. छान. चला तन्मय, डोळे नाही झाकायचे स्मित, डोळे उघडे ठेवायचे. तन्मय तू तुझं तुझं बघ. चला कोण आहे आता? स्वरा चाल. हो राहू दे, आता स्वरा काढणार आहे बरं का. ओके, छान काढते बघा स्वरा बरं का, स्वरा छान काढते टाळ्याद्वारे. छान छान छान. हा ओके ओके, आता तू आदित्यला दे. हो हो, सगळे छान काढताय. ओके ओके, छान. घाई करायची नाही रुद्र, घाई करायची नाही, एकदम हळूहळू. आपल्याला कुठे जायचं नाही फिरायला. ओके चला, आदित्य काय करतो बघू बरं. लक्ष दे स्मित आदित्यकडे.
नाही नाही
बरोबर बरोबर, राहू दे. हा सोड, तू हात सोड त्याचा, करेल तो बरोबर. छान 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 छान.
अरे बाहेर जाऊ नको तू.
ओके, ए ए ए ए ए ए नीट कर नीट कर.
बाहेर जाऊ राहिला.
हा बाहेर नाही जायचं.
सर हा घाई करतोय.
कोण घाई करतंय? ए घाई नको करू रे सर्वेश. ओके अथर्व, तू गिरवतोय का नाही?
गिरवलं.
गिरवला का? ओके
सर्वे.
सर, ते काय करतो?
दे आता अथर्वकडे. अथर्व अजिबात उलट हो, जसं सांगितलंय तसंच काढायचे. याच्यामुळे आपलं अक्षर छान येणार आहे. हे गिरवायचं नाही, मागे पुढं मागे पुढे करायचं नाही. एकदा गाडी निघाली की निघाली.
त्यांची रेस पाहा कशी झाली आता. सर, त्यांची
हो हो, एकदा गाडी निघाली की निघाली, मागे पुढे करायची नाही गाडी.
सर, तीन असं तीन कुठं जाते?
नाही नाही, प्रिया नीट कर प्रिया. कोणी चुकीचं करताना त्याला लगेच सांगायचं असं नाही करायचं म्हणून. दे बरं प्रियाकडे, कशी करते प्रिया मला पाहू दे. प्रिया नीट, प्रिया वाटीला वाटी जोड नीट. तुम्हाला घरी असा कागद दिलेला आहे बरोबर, झेरॉक्स. ती झेरॉक्स वर सुद्धा काय करायचंय, खडूने काढायचं. कशाने काढायचं? पण जे अक्षर आपण इथं शिकलोय ना तेच काढायचं. ओके, नाही तर पेन्सिलने काढायचं आणि पुन्हा खोडायचं. खडून नाही काढायचं. कशाने काढायचं? पेन्सिलने, आणि परत खोडायचं. ते प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे.
त्यांचं पाहिलं. त्यांचं एवढी छोटी वाटली सर, एवढं छोटं नाही, बाकी जाड काढलं. छोटं काढलं तिनं सरांनी. आपलं बाकी छोटं काढून आपलं बाकी चांगलं. आपलं बाकी चांगलं. आपलं.